हॅलो, सलामी झालेली डोक्याला डोकं लागलेला आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला. मनीष भैया देशमुख यांच्या शुभ हस्ते सलामी झालेली आहे. इनाम पाच हजार आणि चांदीची गदा. गदा कुणाच्या खांद्यावरती विराजमान होणार याचा फैसला आता होणारा. आणि त्या कुस्तीला शिवयोगी पुजारी पंच म्हणून उपस्थित आहे. एक सतर्क पंच आहे आणि मनीष भैया देशमुख एक कुस्तीला वाहून घेतलेले व्यक्तिमत्व. आणि मनीष भैया देशमुख यांच्या मनाला आनंद वाटून माझ्या कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून माझ्यासाठी एक हजार रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. आणि मी कुस्ती समालोचक अशोक बनसोडे मंद्रुप त्यांचा मनापासून आभारी आहे. माझी मज वाचा झाली अनावर मर चालविता हालविता बोलविता डोलविता तो तिच्या त्याच्या इच्छेविना एक झाडाचं पान सुद्धा हलत नाही आणि मी तर एक निमित्त मात्र. पण देशमुख साहेबांनी माझ्या पाठीवरती शबासकीची थाप टाकलेली आहे आणि माझ्या अंगावरती मोठभर मास आलेला आहे आणि मी त्यांचा मनापासून आभारी आहे. जिंदगी का क्या भरोसा कल ही मौत आ जाए, जिंदगी का क्या भरोसा कल ही मौत आते हैं जो औरों के काम आ जा. शेवटच्या क्षणापर्यंत कुस्तीसाठी झटणार. पुजारी साहेब, काय कुस्तीचा निकाल झालाय का? शिवयोगी पुजारी, हो शिवयोगी पुजारी जरा थांबा.
निर्णयानुसार संपलेल्या कुस्तीमध्ये समाधान कोकरे मंद्रुपचा चांगल्या पैलवानावरती विजय मिळवलेला. हो, जरा बसा खाली. हो हो, बाहेरची मंडळी जरा बसा, शांत बसा. हे थोडे हे थोडे. हा, सचिन चव्हाण हात वरती कर मंद्रुपचा, देवधर जगताप हात वरती कर सोलापूरचा. हो, खाली बसाव. हे बघा, एक विनंती आहे तुम्हाला, तुमच्या मी महाराष्ट्र आणि कर्नाटकात निवेदन करायला फिरत असतो. जरा तेलगावचं मैदान कसं झालं, उद्या उमदीला मैदान आहे, मैदान कसं झालं मी उमदीमध्ये सांगितलं पाहिजे तेलगावचं मैदान फार चांगलं झालं म्हणून. जरा शांततेचं सहकार्य करायचा. त्या ठिकाणी कुस्तीतली कळणारी मंडळी आहे, आपण निर्णय घ्यायचा नाही, तिथं कंटका निर्णय घेणारी पंच आहे. बाहेरून धर पकड उचल घुस मारणारे भरपूर आहे, पण आज कोण धरायला जाणार आहे का? तुका म्हणे पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा कळे तेव्हा. पाय झोपतो झोपतो का नाही हे त्याच्या वंशाला गेल्याशिवाय कळत नाही. तसं पैलवानकीच्या वंशाला गेल्याशिवाय पैलवानकी काय चीज आहे हे आपल्याला कळणार नाही. जरा शांत राहायचं, विनंती आहे तुम्हाला. मी परगावचा माणूस आहे, तुम्हाला विनंती करतोय. कुस्त्या बघायला आलात, कुस्त्याच बघा. आणि इकडं सचिन चव्हाण आक्रमक होतोय, कब्जा घेण्याचा प्रयत्न आहे सचिनचा. आणि तिकडं महेश बिराजदारने कब्जा घेतलेला. हो, इकडं महेशने कब्जा घेतलेला आहे लालचा, कुस्ती करण्याचा प्रयत्न आहे त्याचा. एक चार डाव लावण्याचा प्रयत्न महेश बिराजदारचा. कुस्ती करायचा आहे महेश आणि लाल. इनाम पाच हजार आणि डॉक्टर महेश मेडिकल यांच्याकडून चांदीची गदा दिली जाणार आहे.
आणि परत कुस्तीला समोरासमोर प्रारंभ झालेला. शिवयोगी पुजारी त्या कुस्तीला पंच म्हणून उपस्थित आहे. तिकडे राकेश सगाईने कब्जा घेतलेला प्रतिस्पर्ध्याचा. आणि हो, समोर एक जबरी कुस्ती लागते. वैभव येलगोंडे हात वरती कर. कंदलगावचं पोरगा सराव करतोय सोलापूरला. उपमहाराष्ट्र केसरी भरत मेकाले वस्त्रांचा पठ्ठा. टाळ्या टाळ्या टाळ्या. संपलेल्या कुस्तीमध्ये महेश बिराजदार याच गावचा एका महेश बिराजदार या पैलवानासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेला आहे. रुपयाचं बक्षीस आलेला आहे. यांच्याकडून महेश बिराजदारला दोनशे रुपये. श्रीमंत तेली यांच्याकडून, भरत लखन कोळी यांच्याकडून भावेश्वर शंभर रुपये.